तर sharad pawar यांच्या राष्ट्रवादीच्या मंडल यात्रेवरून ओबीसी नेते prakash shendge आणि ब्राह्मण महासंघाचे anand dave यांनी टीका केली.
Maharashtra तला जो ओबीसीचं आरक्षण 27% आहे त्याच्यावरती अतिक्रमण जे झालेलं आहे, जे 58 लाख बोगस कुणबी दाखल्यांचे दाखले घेऊन या आरक्षणामध्ये घुसखोरी झालेली आहे, त्याविषयी या पक्षाची भूमिका काय आहे? हे दाखले थांबवण्यासाठी किंवा या आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये असे दाखले घेणारे जे मराठा समाजाचे जे बोगस कुणबी दाखले घेऊन आलेले आहेत त्यांना हा पक्ष तिकीट देणार आहेत का? आणि अशा वेळी ह्या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण जे आहे ते कसं करणार आहे, हा मूळ प्रश्न आहे संपूर्ण Maharashtra आतील ओबीसीच्या मनामध्ये आहे.
देशाला पुन्हा एकदा 1990च्या अराजकतेमध्ये घेऊन जाण्याचा माननीय sharad pawar साहेबांचा प्रयत्न असं hindu mahasangh स्पष्ट मानतो. देशातलं अराजकता, हिंसेचं वातावरण तयार झालं होतं आणि त्यानंतर सुद्धा ओबीसी समाजाला खूप काही मिळालं होतं अशातला भाग नाही. तब्बल 4 वर्षानंतर ओबीसी समाजाच्या पूर्ण समाधानानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. अशावेळी पुन्हा एकदा जातीचं राजकारण करून लोकांना भडकवण्याचं काम या मंडल यात्रेमुळे होईल असं आम्हाला वाटतं. हिंदू महासंघाचं स्पष्ट विनंती आहे शासनाला की ही यात्रेला परवानगी देऊ नये.